नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत लिंबू प्रीमिक्सचं सरबत, लिक्विडमध्ये बनवणार आहोत. डिटेल रेसिपीकडे वळूयात. लिंबूचं सिरप बनवण्यासाठी जे लिंब लागतात ना ते खरेदी करताना अगदी ताजे आणि घट्ट असे असावेत लिंब. घट्ट लिंब असले म्हणजे ते फ्रेश असतात आणि पिवळसर कलरचे, वरची कातडी पण अगदी पातळ पाहिजे, अशा प्रकारचे लिंब खरेदी करायचे. त्यामुळं काय होतं, अशा प्रकारच्या लिंबामधून रस भरपूर आपल्याला मिळतो. तर हे आणलेले लिंब सुरुवातीला काय करायचे, लिंब स्वच्छ पाण्याने एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायचे. धुतल्यानंतर काय करायचं, ह्याला फॅनच्या खाली सहा ते सात मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे लिंब चांगले कोरडे राहतात आपले. लिंबाला धुवून चांगलं फॅनखाली सहा ते सात मिनटं ठेवलेलं आहे. बाजारातून आणलेले ही लिंब अगदी फ्रेश ताजे असतात, त्यामुळे काय असतात ते खूप घट्ट असतात. रस तर भरपूर असतो, पण काय होतं ज्यावेळेस आपण हाताने पिळतो, आपल्याकडं लिंबू पिळायचं जर यंत्र तुमच्याकडं नसेल तर ज्यावेळेस तुम्ही हाताने पिळताना त्यावेळेस भरपूर रस बाहेर पडत नाही, तेवढी ताकद आपली पोचत नाही. त्या त्यासाठी काय करायचं, एक प्लेट घ्यायचं आणि त्या प्लेटमध्ये लिंबू ठेवून त्याला हाताने चांगलं रेलून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, लिंबाच्या आतला जो रस असतो ना तो रस मोकळा होतो आणि ज्यावेळेस आपण हाताने एका भांड्यामध्ये लिंबू पिळतो ना त्यावेळेस रस भरपूर बाहेर पडतो. तर त्यासाठी काय करूयात, प्रत्येक लिंबू असा हाताने रेलून घेऊयात. तर सर्व लिंब आपण हातावर चांगले प्रेस करून घेतलेले आहेत. आता काप देताना नेहमी लिंबाला आडवा काप द्यायचा, त्यामुळे काय होतं लिंबातून रस भरपूर निघतो आणि लिंबू पिळताना आपल्याला जास्त ताकद लावायची गरज नाही. त्यामुळं एका लिंबाच्या दोन स्लाइस अशा या पद्धतीने लिंब आपण कापून घेणार आहोत सर्व. आता लिंबू कापताना जे आपण ज्या सुरीचा वापर करतो ती सुरीसुद्धा अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरडी करून घ्यायची. ज्या चॉपिंग बोर्डवर तुम्ही लिंबू कापता किंवा कट्ट्यावर लिंबू कापता त्यावेळेस कट्टा किंवा चॉपिंग बोर्ड हे अगदी कोरडं पाहिजे, ओलसर नसावं. ह्या रेसिपीमध्ये कुठलंही साहित्य आपण जे वापरतो ना, भांडी म्हणा, चॉपिंग बोर्ड म्हणा, ज्या भांड्यामध्ये आपण लिंबाचा रस काढून घेणार आहोत ते भांडंसुद्धा अगदी कोरडं, स्वच्छ धुतलेलं आणि फॅनखाली थोडंसं हवा दिलेलं असावं. घरातले वृद्ध मंडळी, लहान मुलं यांना कधीही कोल्ड्रिंक्सपासून लांबच ठेवलेलं बरं, कारण कोल्ड्रिंक्स होतं काय, थोडेसे जरा आपल्या शरीराला साईड इफेक्ट होतात, पण हे लिंबू सरबत जे असतं ते अगदी नॅचरल असतं. अगदी लहान मुलं, आपल्या वयाची किंवा वृद्ध मंडळी अगदी दोन तिथं तीन ग्लास पिले तरी ह्याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर इथं सिरप बनवताना एखादं लिंबू जर बेकार निघालं, आतून थोडंसं खराब निघालं तर त्याचा यूज सिरपमध्ये करायचं नाही, कारण सिरप आपलं जास्त दिवस चांगलं राहणार नाही. तर अशा इथं या पद्धतीने सर्व लिंबू आपले कट करून तयार आहेत. खराब निघालेले लिंब हे तुम्ही कुकरमध्ये किंवा इडली पात्रामध्ये सुद्धा त्याचा यूज करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व लिंब आपले कापून तयार आहेत पहा. तर कापलेल्या लिंबाचा रस आपल्याला काढायचा आहे, तर त्यासाठी एक स्टीलचं आतून कोरडं असलेलं छोटं बाऊल घेतलं इथं मी. आता ह्या बाऊलमध्ये काय करूयात आपण, कुठल्याही मशीनचा वापर न करता अगदी हाताने लिंबाचा रस काढूयात आणि सहजासहजी जेवढा रस निघेल तेवढाच काढायचा. फार चिरडलं तर काय होतं, लिंबाला सालीचा कडवटपणा काय होतं, आपण जे पिळलेला रस असतो ना त्या रसामध्ये कडवटपणा उतरतो, त्यासाठी अगदी सहजासहजी निघेल तेवढाच रस काढ. सगळे स्लाइस केलेले लिंब इथं पातेल्यामध्ये पिळून घेऊयात. लिंबाचा निघालेला जो रस आहे ना त्याला काय करायचं, कोरड्या भांड्यामध्ये चांगलं कोरड्या गाळणीने चांगलं गाळून घ्यायचं या रसाला पूर्ण.
आता लिंबू सरबतचं जे आपण लिक्विड तयार करतो, सिरप तयार करतो, तर त्यासाठी पाहिजे असलेला लिंबूचा रस आपल्याला स्वच्छ पाहिजे. आतमध्ये बी किंवा बाकीचे जे गर असतात ना ते गर नको आहेत. वाटलं तर दोन पोर्शनमध्ये करून तुम्ही लिंबाचा रस, सगळा लिंबाचा रस इथं गाळून घेऊयात या पद्धतीनं. आणि गाळणीमध्ये जे गर आणि बी राहतात ना ते बाजूला काढायचे. तर लिंबाच्या रसाचं मेजरमेंट हे अगदी अचूक करण्यासाठी काय करायचं, एक छोटं वाटी घ्यायची आणि त्या वाटीने मोजूयात हा रस. तर हा रस अगदी शिगोशिग वाटी गच्च भरून आपल्याला मिळालेला आहे. तर हे झालं पक्कं आपलं मेजरमेंट लिंबू रसाचं. आता लिंबू पिळल्यानंतर पाठीमागं ज्या साली राहतात ना त्यापासून सुंदर असं लोणचं पण बनतं. आणि तुम्हाला ह्या साली वाळवून अगदी प्रेशर कुकरमध्ये, हेंडालियमचा जर प्रेशर कुकर असेल तर त्याच्यामध्ये टाकायला येतो किंवा इडली पात्रामध्ये यूज करता येतो. तर ह्या सालीपासून एक लिंबाचं लोणचं तयार करून त्याचा वेगळंच व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. तर इथं बनवायचं आहे आपल्याला सिरप. सिरप करण्यासाठी, तयार करण्यासाठी नॉनस्टिकचं भांडं किंवा स्टीलचं भांडं यापैकी दोन्ही भांडं वापरायचं. जर्मन किंवा हेंडालियमचा वापर करायचा नाही सिरप करण्यासाठी. ज्या वाटीने आपण लिंबाचा रस मोजला तर त्याच वाटीने दोन वाटी साखर घेणार आहोत इथं. आणि सिरप जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर अडीच किंवा तीन वाटी ही साखर तुम्ही घेऊ शकता. इथं दोन वाटी घेऊयात. इथं मी दोन वाटी असं मेजरमेंट घेणार आहे. तर साखर भिजेल इतपत इथं पाण्याचा आपण वापर करूयात. इथं साधारण घेऊयात एक वाटी पाणी. एक वाटी पाणी घेतलं तरी पण साखर आपली पूर्ण भिजली जाते पाण्यामध्ये. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त साखर भिजेल इतपतच पाण्याचा वापर करायचा इथं. इथं गॅस चालू करून काय करूयात आपण, सुरुवातीला साखर सगळी विरघळून घेऊयात. गॅस मिडियम ठेवून साखर पूर्ण विरघळून घ्यायची. पाणी उकळू लागले आणि साखर पण इथे विरघळून घ्यायची आपल्याला. साखरेला एकसारखं हलवत राहायचं पाण्यामध्ये आणि इथं आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर पाकाला साधारण सहा ते सात मिनटं शिजून द्यायचं आणि तिथून मात्र पाकाला सारखं टेस्ट करत राहायचं आणि एक तारी पाक आपल्याला घ्यायचा आहे. कारण पाक जर पातळ झाला ना तर सिरप आपलं टिकत नाही, त्यासाठी एक तारी पाकच हा बनायला पाहिजे. आता परत प्लेटमध्ये काय करूयात, झालेल्या पाकाचा ड्रॉप घेऊयात आणि दोन बोटामध्ये असं धरून बघायचं. बघा एक तार चांगली निघाली, इथं आपला पाक तयार आहे. गॅस बंद करायचा. सिरप आप इथं आपल्याला कंप्लीट थंड करून घ्यायचं आहे आणि जसजसं सिरप थंड होईल तसं तसं याच्यामध्ये साखर जमा व्हायला सुरू होईल, तरी काही हरकत नाही, आपल्याला याच पद्धतीचं पाक पाहिजे आहे. इथं या पद्धतीनं अद्रकवरची सगळी साल काढून घेतलेलं आहे. हे आलं आपल्याला छोट्याशा खिसणीने खिसून घ्यायचं आहे पूर्ण. आता किसलेलं आलं काय करायचं, आपण गाळून घेऊयात गाळणीनं, त्यामुळे आपल्याला आल्याचा रस मिळेल. अद्रकमध्ये काय होतं, अगदी बारीक बारीक धागे असतात, त्यामुळे खिसलं तरीसुद्धा ना आतमध्ये ते मुळं राहतात बारीक बारीक. त्यासाठी काय करायचं, गाळणी जी असते आपली चहाची गाळणी किंवा चहाच्या गाळणीनं पूर्ण किसलेलं अद्रक असं पिळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, खाली आपल्याला अगदी स्वच्छ असा रस मिळतो. तर आल्याचा रस आपल्याला सिरपमध्ये वापरायचा आहे. आता अद्रक पिळल्यानंतर काय होतं, पाठीमागं जो चोथा राहतो ना, तर हा भाग आपण काय करायचं, फ्रीजमध्ये ठेवून रोजच्या चहासाठी वापरायचा. हा झाला आपला आल्याचा रस. हे आपल्याला सिरपमध्ये ह्याचा यूज करायचा आहे.
तर साखरेचा पाक आपला काय झाला आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि थोडी साखर पण याच्यामध्ये जमा झालेली आहे. काही हरकत नाही. ही साखर सगळी आपण उलथण्याने चांगली खरडून काढायची, कारण कढईच्या बेसला बाजूला भरपूर साखर जमा झालेली असती, ते सगळी खरडून काढायची व्यवस्थित. आता इथं काय करायचं, पाक थंड झाल्यानंतर आपला लिंबाचा जो रस आपण काढून ठेवला होता तो रस इथं घालूयात आणि परत चांगलं हलवून घेऊयात. लिंबाचा रस आणि पाक एकजीव झालं पाहिजे. चांगलं तीन ते चार मिनटं जमा झालेली साखर, पाक, टाकलेला लिंबाचा रस हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं सिरपमध्ये घालून घेऊयात आपण आल्याचा रस. तर आल्याचा फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तर सिरपमध्ये घाला, नाहीतरी नाही घातलं तरीही चालू शकते. फक्त आल्याचा रस जर जास्त झालं तर फ्लेवर मात्र थोडासा उग्र होण्याची भीती असते. इथं साधारण सात ते आठ हिरव्या इलायचीची पावडर करून घेतली मी, असं चांगली बारीक कुटून पावडर करायची. त्यामुळे काय होतं, आपल्या सरबताला अगदी फ्लेवर सुगंध येतो. त्यामुळे इलायची पावडर इथं वापरूयात चमच्याभर. इथं घालून घेऊयात साधारण पोह्याचं दीड चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर पण सिरपला चांगलं हलवून घेऊयात. आता ह्या सिरपला आपण परत गॅसवर ठेवलेलं नाही. हे चांगलं सर्व इन्ग्रेडियंट्स घातल्यानंतर हलवल्यानंतर आपोआप ह्याला ही पाकाला कन्सिस्टन्सी आलेली आहे. हलवून घेऊयात व्यवस्थित सर्व. तर बरणीमध्ये घालण्यासाठी हे सिरप एका भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात. तर एका बरणीमध्ये भरून ठेवण्यासाठी आणि स्टोअर करण्यासाठी हे आपलं प्रीमिक्स लिक्विड अगदी तयार आहे सरबतचं. तर याला बरणीमध्ये ट्रान्सफर करूयात. एका सिरप स्टोअर करण्यासाठी काचेच्या भरणीचाच उपयोग करायचा. काचेची भरणी ही स्वच्छ धुतलेली पाहिजे, आतून कुठल्याही प्रकारचा ओलावा नसावा भरणीला. आता या बरणीमध्ये सर्व आपण सिरप ट्रान्सफर करून घेऊयात. तर लिंबू सिरप, लिंबू सरबतचं सिरप हे आपण बाटलीमध्ये गच्च भरून ठेवूयात, त्याला झाकण गच्च लावूयात. तर असं हे सुंदर अगदी अप्रतिम झालेलं आपलं लिंबू सरबतचं जे सिरप आहे, तुम्ही फ्रीजमध्ये अगदी सात आठ महिने जरी स्टोअर करून ठेवलं तरीही याला काही होत नाही. फक्त ह्याचा वापर करताना आतमधून सिरप काढताना ह्याच्यामध्ये ओली पळी किंवा आपला हात असं लाय नाही लागलं पाहिजे सिरपला, हवेचा जास्त संपर्क नाही आला पाहिजे आणि पाणी ह्याच्यामध्ये नाही पडलं पाहिजे. अगदी सात आठ महिने ही सिरप आरामात टिकू शकतं. तर इथं लिंबू सरबतपासून आपण बनवणार आहोत अगदी मस्तपैकी सरबत. इथं आपलं प्रीमिक्स लिक्विड तयार आहे. ग्लासमध्ये साधारण पा पाव ग्लास होईल इतपतच सिरप घ्यायचा आहे. तर इथं एक साधारण छोटं पळीभर मी सिरप घेतला आहे. इथं घालून घेऊयात एक ते दोन आईस क्यूब घालून घेऊयात, म्हणजे अगदी थंड होतं आपलं सरबत. इथं सिरपमध्ये आईस क्यूब घातल्यानंतर माठातलं किंवा फ्रीजमधलं अगदी थंडगार पाण्याने ग्लास भरून घेऊयात सरबतचा. साठी घालून घेऊयात पुदिन्याची पानं ग्लासमध्ये. तुमच्या आवडीनुसार इथं साखर आणि मीठ मिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Dwarkeshkitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर.